नमस्कार, Kitchen Canvas by शीतलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पाला आवडणारे गव्हाच्या पिठाचे मोदक. हे मोदक गव्हाच्या पिठापासून बनवले असल्यामुळे हे पौष्टिक, अत्यंत चविष्ट आणि खुसखुशीत असे आहेत. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे मोदक दिसायला जेवढे सुंदर आहेत तेवढे चविष्ट आणि खुसखुशीत खायलाही आहेत आणि जवळपास आठ ते दहा दिवस आरामात टिकतील असे हे मोदक आहेत. हे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घ्या. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्या, चवीपुरते मीठ टाकून घ्या आणि एक चमचा तेल टाकून घ्या. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. नंतर हे सर्व पदार्थ नीट मिक्स करून घ्या. सर्व पदार्थ नीट मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून या पिठाचा एक गोळा बनवून घ्या. हे जे पीठ आपण मळत आहोत ते थोडंसं घट्ट असू द्या, जेणेकरून आपले मोदक खुसखुशीत होतील. तयार झालेला हा गोळा आपण दहा मिनिटांसाठी झाकून भिजत ठेवूया. यानंतर आपण या मोदकासाठी लागणारे सारण तयार करूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेऊया. या ठिकाणी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा खीसही घेऊ शकता. त्याला चांगलं गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया. या ठिकाणी आपले खोबर एकदम छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. त्यानंतर हे खोबर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि जेव्हा हे खोबर थंड होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी खोबऱ्यासाठी जवळपास अर्धी वाटी साखर टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. ही साखर आणि खोबर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपले सुके सारण तयार आहे. यानंतर आपण जे पीठ भिजत ठेवलेले होतं त्यावर आपण एक चमचा तेल टाकून त्याला थोडंसं मऊ करून घेऊया. आता पीठ चांगलं असं भिजलेलं आहे म्हणून एकदम छान असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर या पिठाच्या गोळ्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. मी या ठिकाणी सर्व गोळे एकदाच तयार करून घेतलेले आहेत, जेणेकरून परत परत गोळे बनवत बसण्याची गरज नाही. यानंतर एका पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ लावून त्या गोळ्याची छान अशी लाटी लाटून घ्या. ही लाटी एकदम मीडियम जाड अशी ठेवा, जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको.
मीडियम लाटी असल्यामुळे हे जेव्हा आपण तळू तेव्हा ते एकदम असे खुसखुशीत असे होतात. तुम्ही लाटण्याऐवजी पुरी मेकरच्या साहाय्याने प्रेस करून छोट्या छोट्या लाट्यासुद्धा तयार करू शकता, ज्याने तुमचे काम खूप लवकर होऊ शकते. तर अशा प्रकारे ही खूप सुंदर अशी एक लाटी मी तयार करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण तयार झालेले खोबऱ्याचे सारण भरूया. आवश्यकतेनुसार एक ते दोन चमचा खोबऱ्याचे सारण आपण या लाटीमध्ये भरून घेऊया आणि साईडने अशा कळ्या पाडायला सुरुवात करूया. हे एकदम सेम उकडीच्या मोदकाला आपण जशा कळा पाडतो तसंच या मोदकालाही पाडायच्या. आणि जे थोडंसं एक्स्ट्रा झालेलं पीठ आहे ते अशा प्रकारे तुम्ही काढून मस्त असं गोल गोल मोदक तयार आहे. याच्यानंतर मी माझे सर्व मोदक एकदमच तयार करून घेईल, म्हणजे तळायला एकदमच सोपं जाईल. तुम्ही थोडे थोडे मोदक करून सुद्धा तळू शकता. तर या ठिकाणी आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. तर आता आपण यांना तळून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घ्या आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपले सर्व मोदक टाकून घ्या. या मोदकांना आणखी जास्त पौष्टिक बनवून जर तुम्हाला खायचं असेल तर तळण्याऐवजी तुम्ही हे मोदक वाफवूनसुद्धा घेऊ शकता. अगदी दहा ते पंधरा मिनटं वाफवल्यानंतर वाफवलेले आपले मोदक तयार होतील. तर या ठिकाणी आपण मोदक तळताना एक काळजी घ्यायची आहे, गॅसचा फ्लेम आपण मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून हे मोदक खूप खुसखुशीत तयार होतील. जर आपण गॅसचा फ्लेम मोठा केला तर हे करपण्याची शक्यता असते आणि खूप लो केला तर ते खूप तेल पिऊ शकतात. आणि अशा प्रकारे आपण याला चांगलं पलटून मस्त असं गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. तर पहा या ठिकाणी किती सुंदर दिसत आहेत हे आपले मोदक.
अशा प्रकारे आपण आपले सर्व मोदक तळून घेऊयात आणि आपले मोदक तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.